नमस्कार मंडळी, आपण साध्या सोप्या पध्दतीने गावरान तूप कसं बनवतात ते आता दाखवूया. हे बघा, त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. एवढं असं मोठा तांब्या <clears throat> साय घेतलेली आहे. एक मोठा असा तांब्या आहे, ती साय घेतलेली आहे दुधाची आणि ती साय आता आपण घेतलेली आहे दुधाची आणि ती साय आता आपण मिक्सरला ता एक मोठा तांब्या होता, त्याच्यातून आता हे साय काढून घेऊया. ते जास्त घट्ट आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्यात पाणी टाकून घेऊया. हे बघा, एकाच वेळेस सगळी साय टाकायची नाही, दोन टप्प्याने टाकून घेऊया आपण. त्याच्यामुळे थोडं पाणी टाकून घेऊया आपण. फ्रीजमधून नेमकी काढून घेतली आणि थोडंसं फिरून घेऊया आता. झालं झालं ना, घेऊन काढून. हे बघा, अशा प्रकारचं आपण जी साय ती याच्यात टाकून दळून घेतली. हे बघ, त्याच्या अशा प्रकारे हे बघ लोणी तयार झालेली. आता मिक्सरमध्ये टाकून दळून घेतली ती आणि मिक्सरमध्ये जास्त पाणी टाकायचं, जेवढं असं त्या प्रमाणात पाणी टाकायचं. हे बघ आता
काय?
बस. हे बघ, अशा प्रकारचा आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. हे बघा, राहिलेली साय ती परत काढून घ्यायची मिक्सरला. इकडे माग टाकून घेऊ आणि त्यात पाणी टाकून घेऊया. आणि आता परत ते मिक्सरला ते भांडं मिक्सर लावून फिरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे दुसऱ्या वेळेस आपण मिक्सरला भांडं लावून घेतो आणि त्याचं बी आता लोणी तयार झाली बाई, काढून घेऊया आता भांड्यामध्ये.
हा.
नेऊन द्या म्हणून दुकानवाल्याला.
कोणत्या?
येणाऱ्या सांगू का?
चांगले घे पुसून ते.
हे बघा, आता तिसऱ्या वेळेस आपण ही साय टाकून घेतो भांड्यात, मिक्सरच्या भांड्याला पाणी भरपूर टाकायचं. हे बघा, गॅस पेटून घेतला आपण. हे बघा, आणि आपण जे लोणी काढलं होतं ते लोणी आता मध्यम आकारावर गॅस ठेवायचं आहे आणि ते लोणी टाकून घ्यायचं कढईमध्ये. आता हे बघ, कढई ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे आता. हे बघा, आता जे आपण गॅस पेटून घेतला होता त्यात आता कढईमध्ये आपण ते लोणी टाकलं तर ते हलवून घ्यायचं, थोडं थोडं हलवीत राहायचं, म्हणजे ते जळायला नाही पाहिजे, सारखं हलवीत राहायचं म्हणजे आपलं तूप झटपट तयार होईल. आता सर्वसाधारण दहा मिनटं मध्यम गॅसवर राहू द्यायचं आणि हलवीत राहायचं ते सारखं. हे बघा, सात आहे. हे बघ, तो आपलं तूप तयार व्हायला लागलं बघा. आता हे थोडंसं जे वर जे सफेद दिसत झालेलं आहे. आणि असे घरगुती आपलं गाईच्या <clears throat> सायपासून हे तूप आपण तयार करतोय. घरगुती कुठलीही जरी वस्तू आहे ना, ते बाजारातल्या कुठल्या वस्तूला भारीच असते, यात कुठल्याही प्रकारची भेसळ नसते, कलर नसतं, काही नाही. हे बघा, अशा प्रकारचं आपलं आता हे तूप तयार होतं.
असं जर ही खिडकी उघडून घेऊ.
हे बघ, भांडं कुठल्याही प्रकारचं खाली त्याला जळू द्यायचं नाही, म्हणजे तूप लागू द्यायचं नाही, कारण जे हलवत नसलं तर आपलं तूप लागण्याची शक्यता असते आणि भांडं लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं तूप. हे बघा, अशा प्रकारे आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेलं आहे आणि त्याच्यावर ते हे बुडबुडे येत आहे, ते थंड तूप आपण थंड होऊ देऊया आणि त्यानंतर ते तूप गाळून घेऊया. बघ कशा प्रकारे तूप झालं. हे पिवळं मग घरी आपण जे बनवलं गाईच्या साईपासून ते तूप, ते थोडं थंड झाल्यानंतर आपण एका डब्यात किंवा काचाच्या बरणीमध्ये ते ओतून घेऊयात. हे बघ, हे सगळं थंड, हे याचे बुडबुडे थांबले का समजायचं तूप आपलं तयार झालं. एक दोन चार मिनिटांनी आपण ते थंड झालं का एका डब्यात काढून घेऊया. हे बघा, आणि आपण एका डब्यामध्ये तूप आता काढून घेऊया. हे बघा कसं तूप आता आपण गाळून घेतोय बघा.
ते बघा, साधं साधं सोपं आपलं गावठी तूप, गावरान तूप तयार झालेले आहे. हे कमीत कमी चार महिने व्यवस्थित टिकतं. हे बघा, आता ते तूप तयार झालेलं आहे. आता आपण ते हवाबंद डब्यात ठेवूया. ही बघा, हो असं बरोबर. या अशी तुपाची रेसिपी, गावठी तुपाची साधी सोपी रेसिपी आवडली त्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार. हे तूप तुम्ही डाळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, विविध प्रकारच्या डाळी करता किंवा याच्यापासून विविध प्रकारचे पदार्थ आपण तयार करू शकता. ते तुम्ही जरूर एक वेळेस जरूर बनवा. आणि हे तूप हे अतिशय शुद्ध असतं, कुठल्याही प्रकारचे काही याच्यात एकत्रित केलेलं नसतं. त्याच्यामुळे असं साधं सोपं तुपाची रेसिपी एक वेळेस तुम्ही जरूर तयार करा.